नमस्कार, आपण पाहत आहात lokankshanews.
हे आहे तीर्थक्षेत्र कपिलधार, महाराष्ट्र राज्यातील बीड जिल्ह्यातील एक निसर्गरम्य तीर्थक्षेत्र, जिथे संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांची संजीवन समाधी आहे. तुळशी विवाहाच्या वेळीच या पाच दिवस या ठिकाणी यात्रा भरत असते. बीड शहराच्या दक्षिणेस एकोणीस किलोमीटर अंतरावर मांजरसुंबा येथून दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या छोट्या टेकडीच्या दरीत दहा मीटर उंचीवरून पडणाऱ्या जलप्रपाताच्या पायथ्याशी हे स्थान आहे. जवळच कपिलधार नावाचा एक छान असा धबधबाही आहे. कपिलधार येथे मन्मथ स्वामी यांची संजीवन समाधी आहे. या समाधीला चारशे एकोणसाठ वर्ष पूर्ण झाली असून ती वीरशैव समाजाचे हे श्रद्धास्थान आहे. कार्तिकी पौर्णिमेला राज्यातून जवळपास सत्तर पेक्षा जास्त दिंड्या या ठिकाणी येत असतात. बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. कपिलधारवाडीत भूस्खलन सारखी घटना घडली. त्यामुळे वाडीतील ग्रामस्थांचे स्थलांतर करण्यात आले. जिथे समाधी आहे त्या मंदिराला देखील तडे गेल्याचे, मुख्य मंदिराला देखील तडे गेल्याचे निदर्शनास आले आहेत. इथल्या भाविकांनी सांगितले, मंदिरावर असलेल्या शिखराला देखील तडे गेले आहेत. बाजूलाच डोंगराचा भाग असून तोही सुरक्षित नसल्याचे दिसते आहे. याबाबत तातडीने उपाययोजना करून मंदिराची सुरक्षा करणे गरजेचे आहे.